नमस्कार, आज आपण fried masala idli कशी बनवायची ती रेसिपी बघूया. इडली मी ऑलरेडी बनवलेली आहे, त्याचे पाच इडली घेतलेल्या आहेत, एकदम मस्त हलक्या जाळीदार अशा. त्याची रेसिपी पण टाकलेली आहे मी. हळद पाव चमचा, हिंग, सांबार मसाला अर्धा चम पाव चम अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, जिरं, राई पाव पाव चमचा, कढीपत्ता, तेल आणि कोथिंबीर. आता इडली मी व्यवस्थित कापून घेते. बघा, कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कापू शकता. मी अशा पोटॅटो चिप्स करतात त्या टाईप मी कापून घेतलेले आहेत. आणि माझ्या इडलीची रेसिपी पण मी दिलेली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता मी सर्वप्रथम पॅनमध्ये ग कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची, राई घालायची आहे पाव चमचा, जिरं घालायचं आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. हिंग घालायचं आहे चिमूटभर, कढीपत्ता. आता इडली घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आपल्याकडे इडल्या बनवल्यानंतर ज्या उरलेल्या असतात त्या इडल्या आपण अशा प्रकारे बनवू शकतात चहासोबत वगैरे. आता मसाले घालून घेऊया. हळद घालूया, लाल तिखट घालूया, सांबार मसाला. सांबार मसाल्याऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही गरम मसाला किंवा काही घालू शकता दुसरा मसाला. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. मीठ घालून घ्या. मीठ थोडं, इडलीमध्ये मीठ असते त्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं आहे. आणि व्यवस्थित अशी मंद मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे किती मस्त अशा वरून क्रिस्पी झालेल्या आहेत. माझ्या इडल्या बनवलेल्या जरा अशा सॉफ्ट असतात त्यामुळे त्याला बन क्रिस्पी व्हायला वेळ लागला. कोथिंबीर घाला. आणि त्या सॉफ्ट इडलीचीही मी रेसिपी दिलेली आहे, सांबार मसाल्याचीही रेसिपी दिलेली आहे, चटणीची रेसिपी दिली आहे, सांबारची रेसिपी दिली आहे. तुम्ही सगळ्या रेसिपी माझ्या पाहू शकतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही दि दिलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि अशा प्रकारे इडली, मसाला इडली, fried idli बनवून बघा आणि चहासोबत मुलांना द्या किंवा आदल्या दिवशी बनवून ठेवा आणि मुलांना टिफिनला द्या, केचपसोबत द्या, चटणीसोबत द्या, कशाही सोबत अगदी उत्कृष्ट अशी रेसिपी, सोपी अशी रेसिपी. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी तुम्ही पाहत राहा. आणि अशा सोप्या सोप्या रेसिपी मग तुम्हाला माझ्या जर आवडत असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.